गोकुळ डिस्टर्ब होऊ नये म्हणून धनंजय महाडिक शिवसेनेच्या चिन्हावर न लढता राष्ट्रवादीच्या चिन्हावर लढण्याचा सल्ला त्याने दिला, किंबहुना त्याला सक्ती केली. हा माझा बॉम्बस्फोट आहे. हा, कारण धनंजय महाडिक शिवसेनेच्या चिन्हावर आला असता तर सगळं वनवे झालं असतं, घरही डिस्टर्ब झालं नसतं. आज अमल महाडिकांना डिस्टर्ब करून टाकलं, शौमिका वहिनींना डिस्टर्ब करून टाकलं, मुन्ना महाडिकांना डिस्टर्ब करून टाकलं. कारण राष्ट्रवादीचं चिन्ह घेतानाच त्यांना माहिती होतं की शरद पवारांनी अतिशय प्लॅनिंगने, मुश्रीफांनी अतिशय प्लॅनिंगने, बंटी पाटलांनी अतिशय प्लॅनिंगने राष्ट्रवादीचं तिकीट घ्यायला आपल्याला लावलंय, म्हणजे बरोबर आत ये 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 म्हणून पाडायचं हे, हा बरोबर पिंजऱ्यात आलं. हा, पण त्याची जाणीव असून सुद्धा मुन्ना महाडिक काहीच करू शकत नाही. आज जे आहे ते महादेवराव महाडिक आहे. आणि महादेवराव महाडिकांना हे माहिती होतं की धनंजय महाडिकांनी जर शिवसेनेचं तिकीट घेतलं तर गोकुळ फुटेल आणि बाकी लोकसभा, सीमा, देश, सुरक्षेचा काही संबंधच नाही. गोकुळ, त्याचे टँकर आणि सगळं हाच महत्वाचा मुद्दा आहे. आणि त्यामुळे मला असं वाटतं की हा माझा पहिला बॉम्बस्फोट आहे. बाकी अजून जीवनभरात बरेच सभा आहे ना. हा, संध्याकाळी सभेसाठी काही शिल्लक हा? आणि त्यामुळे आणि त्यामुळे ज्या गोकुळमुळे महाडिक साहेबांनी संपूर्ण कुटुंबामध्ये डिस्टर्बन्सेस निर्माण केला. अमल महाडिकची पंचायत झाली की मी बीजेपीच्या व्यासपीठावर येऊ की नको, वहिनींची पंचायत झाली, मुन्नाला असं वाटतं की अरे शिवसेना बीजेपी हेच माझे मित्र आहेत. पण केवळ पी एन पाटील म्हणाले असते की मग आता तुम्ही शिवसेनेत गेलात, मग आम्ही आता गोकुळमधून बाहेर पडतो. त्या गोकुळच्या प्रेमापोटी त्यांनी हे केलेलं आहे. त्या गोकुळला मल्टी स्टेट महाराष्ट्र शासन होऊ देणार नाही. महाराष्ट्र शासनाच्या एनओसी शिवाय गोकुळ मल्टी स्टेट होऊ शकत नाही.